मालवण येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला अशात अनेक पक्ष पदाधिकारी या घटनेवर निषेध व्यक्त करीत आहेत असाच निषेध अमरावती शहरात अजित पवार राष्ट्रवादी पक्षाने केलाय राजमाता जिजाऊ स्मारक जवळ मुक आंदोलन करून पुतळ्याची डिझाईन बनवणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच कोसळला याच निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने जिजाऊ माता यांच्या पुतळ्यासमोर मुख आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला ज्यांनी कोणीही या पुतळ्याचे डिझाईन केले असेल ज्यांच्या जा घोडचुकीमुळे ही घटना घडली असेल त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणीही यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने करण्यात आली आहे मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा हा पुतळा ज्या पद्धतीने तो पुतळा पडला गेला त्या अनुषंगाने एक या देशाचं म्हणा किंवा आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांनी संपूर्ण तेराही कोटी जनतेची माफी मागितली आणि ही जी दुर्घटना झाली ही सर्वांना लाजवणारी दुर्घटना या पद्धतीने त्यांनी उल्लेख करून संपूर्ण जनतेची त्यांनी माफी मागितली याच्या निषेधार्थ जरी आम्ही सत्तेमध्ये असलो तरीसुद्धा ज्या कोणी ती डिझाईन केली असेल ज्या आर्किटेक्टनी तो पुतळा उभारला असेल जी काही चूक त्यांच्या आणि झाली असेल ही अशम्य आहे आणि म्हणूनच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आदेश दिला की याचा निषेध म्हणून आपण सर्वांनी मुक आंदोलन करावं आणि कलेक्टर यांना निवेदन करावं आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही व्हावी या अनुषंगाने आजचं हे आंदोलन आम्ही ग्रामीण शहर सर्व महिला युवक सर्वांच्या वतीने या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि ह्या मुका आंदोलनामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत परकोट किल्ल्यावरील जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्मारकाचं जे दुर्घटना जी झाली त्या दुर्घटनेची जबाबदारी म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व महाराष्ट्रातील जनतेची आणि शिवभक्तांची संपूर्ण त्यांनी माफी मागितली आणि माफी मागत असताना त्याच्यामध्ये जे जे तांत्रिक सल्लागार असतील कुठे आर्किटेक्ट असतील इंजिनियर असेल किंवा ज्या यंत्रणेनं जे बांधलं असेल त्या यंत्रणेवरती कडक प कडक स्वरूपाची कारवाई व्हायला पाहिजे अशी राज्यस्तराहून अजितदादांनी केलेली आहे त्याच पद्धतीनं आज अमरावती जिल्ह्यातील ह्या ठिकाणी जर बघितलं तर असं कुठलंही हे नाही आहे जे सर्व शुभक्त आहेत इथे मुस्लिम असतील सर्व हिंदू असतील सर्व एकत्रित येऊन ह्या ठिकाणी सर्वांनी ह्या सर्व अंध याचा झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे आज आम्ही निषेध व्यक्त करत आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि निवेदन देत असताना त्याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे पुन्हा त्या ठिकाणी अशी वास्तू झाली पाहिजे की आणि अशा पद्धतीचा तो पुतळा उभारला गेला पाहिजे की जेणेकरून असा पुनर्वृत्ती त्या ठिकाणी किंवा पुनर्घटना होऊ नये याची काळजी प्रशासनानं घ्यायला पाहिजे अशी आज आजच्या आमच्या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो मुका आंदोलनात राष्ट्रवादीच्या नेत्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुरेखा ठाकरे संतोष महात्मे यांच्यासह अनेक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते